आम्ही जोगो मागणारी माणसं आणि आम्ही मतांचा जोगवा सुद्धा कष्टाच्या जोरावर मागतो आणि म्हणून येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही बघा तुम्ही लाखोसे आणि इंदापूरचे लोक पवार साहेबांचं काम असेल ताईंच काम असेल तुम्ही कस काय विसरू शकतो हो? तुम्हाला सांगते पवार साहेबली त्यातल्या त्यात पवार साहेब सुप्रिया ताईंच्या आम्ही फॉलोअर काय आज एवढे गट तट पडले सगळेजण तुम्हाला माहित आहे तळ्यात मळ्यात कुणाच्या गळ्यात आहेत लोक तुम्हाला पाठ आहे सगळ्यांना काही वेगळं सांगायची गरज नाही आज सुप्रिया ताईंच्या उपस्थितीत एक गावपेठ दौऱ्याला एवढा मोठा रिस्पॉन्स आहे ही पावती आदरणीय सुप्रिया ताईंच्या तळागळ्यात काम करण्याची आहे असं मी म्हणे अहो आदरणीय पवार साहेबांची उडली मुलगी एकुलती ती एक मुलगी आज त्यांना काय गरज आहे गल्ली गोळ्यात जाऊन चोवीस तास फिरतात काम करतात त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही आमच्याकडे फिरतो आपण किती फिरलं पाहिजे आपल्या नाहीये परंतु ताई पवार साहेबांसारखा नेता अष्टपैलू अष्टावधानी सांगते ममता बॅनर्जी असतील तमिळनाडू स्टालिन स्टॅलिन असतील अगदी अखिलेश यादव उत्तर प्रदेशचे असतील किंवा जम्मू काश्मीरचे फारुखजी अब्दुल्ला असतील आज पवार साहेबांचा विचार घेतल्याशिवाय इंडिया आघाडी होत नाही आमचा पवार साहेब यांचे आणि पवार साहेबांची मुलगी म्हणून सुप्रिया ताई नुसती मुलगी म्हणूनच नाही तर एक नेता म्हणून एक खासदार म्हणून अतिशय उत्तुंग जबरदस्त कामगिरी त्यांची मतदार संघामध्ये राहिलेली आहे माने दादा भैया बरोबर इकडचं ग्रुपला कळलेलं दिसतंय बरोबर आहे कळलंय तुम्हाला आम्ही का आमची बाली की आहे महाराष्ट्र धर्माची आहे इथं महिला भगिनी मोठ्या प्रमाणात आहेत आज ज्येष्ठ नागरिक इथं आहेत आबाद बनत आहेत मी का आले एवढ्या संध्याकाळी आज देशाला एका लढवय्या नेत्याची नेतृत्वाची गरज आहे बारामती लोकसभेसाठी भारतीय जनता पार्टी म्हणते ए फॉर अमेठी बी फॉर बारामती अरे आव आव कोई जरूरत नाही ताई मी एकच म्हणेन तुमचा आम्हाला अभिमान का नाही झाले हो सुप्रियाताई मी दोन हजार एकोणास ला माझ्या मैत्रिणी चौथ्यांदा होती हे आता नवीन ऍडिशन मला कळलंय कॅबिनेट मिनिस्ट्री ते पण देशामध्ये मला आठवत दोन हजार एकोणावीस ला सुप्रियाताईंचा शपथविधी होता कशाचा खासदार म्हणून आणि आम्ही माझ्या मैत्रिणी अर्चना घारे आणि आम्ही दोघी तिघी दिल्लीला गेलो होतो आम्हाला पवार साहेब म्हणले तुम्ही कसं काय आलात कुठे थांबलात जेवण केलं का नाही नेहमीच साहेब तेवढं आपुलकीने विचारतात तेव्हा मी गेरी ना साहेबांना विचारलं मला हे म्हणतो त्या नको जास्त बोलू पण मी बोलले मला राहलं नाही माझा स्वभाव आहे मी बोलते मला तोंडावर काय लक्ष्मी आहे लक्ष्मी नाही आम्ही मंदिराच्या आमच्या अंगात येते आहे आणि अंगात कधी तर माहितीये का समोरच्याला तापका फटका देत असलो तर अंगात येते आणि मी सांगते टोपेवाले काका आमची नीतिमत्तेची लढाई आहे आम्ही जो गोवा मागणारी माणसं आहेत आणि आम्ही मतांचा जुग साहेबांना म्हटलं साहेब आता सुप्रिया ताईना द्या बघा म्हणलं तिकडे राजीवजी गेल्यानंतर सोनिया गांधीजीना संधी त्याच्यानंतर राहुलजींना संधी ताईना आहे एकोणावीस जून दोन हजार एकोणावीस ती डेट होती मला आठवत आहे साहेब म्हणले अगं तुमच्या सुप्रिया ताईला काहीच व्हायचं नाही मंत्री व्हायचं नाही तिला पक्षाचा अध्यक्ष व्हायचं नाही असं साहेब म्हणले तेव्हा मी प्रश्न केला तुम्ही त्यांना बसवा आल्या खुर्ची ताईने मला डटावलं मला रागवल्या आता बसल्यावर माझा कान पकडणार आहे त्या पण मी बोलते तुम्हाला कळलं पाहिजे बोललं पाहिजे गोष्ट झाली पाहिजे महाभारतामध्ये सुद्धा कोणीतरी गप्प म्हणून वस्त्र झालेलं आहे पण या महाभारतात सत्याच्या बाजूने जनता उभारणार आहे आणि यावेळेस कुठल्याही द्रौपदीचं वस्त्र हरू द्यायचं नाही हे महिलांनी ठरवलं पाहिजे तुम्ही ठरवलं पाहिजे ही निवडणूक तुम्ही हातात ले, ताई न ना मिळत नाही हो ताई ला बारा ला होता, तुम्ही शांत तुम्हाला कळत नाही तुम्ही नवीन आहेत काय करायचं मंत्री बदलून मी मंत्री झाल्यावर मला देशाचं बघावं लागेल माझ्या बारामतीत मला वेळ देता येणार नाही आज जी मी गल्लीबोळा जाते अंगणवाडीला जाते अशा कार्यकर्तीला भेटते बांधावरच्या शेतकऱ्याला बोलते तेवढा वेळ मला माझ्या लोकांना देता येत नाही मी खुश आहे माझ्या बारामती लोकसभामध्ये अरे याला हृदय मोठं लागतं म्हणून ताई मला एक म्हणायचंय तुम्ही घाबरू नका तुमच्या गाठीशी पाठीशी पुण्याही आहे तुम्ही केलेलं अठरा वर्षाचं काम आहे आणि फक्त पवार साहेबांची मुलगी म्हणून पहिल्यांदा निवडून आले असतील मान्य करू परंतु दुसऱ्या दोन्ही टप स्वतःच्या कर्ज सुप्रिया ताई निवडून आलेले आहेत हे तुम्ही पाहिलेलं आहे दिवस रात्र एक करतात सण उत्सव काय करत नाहीत त्यांच्या मुलीला लंडन मध्ये पदवी समारंभ होता त्यांना जाता आलं नाही त्यावेळेस असंच पक्षाचं काहीतरी झालेलं होतं एक आई म्हणून त्यांना काय वाटलं असेल तुम्ही विचार करा तुमच्या मुलानं मुलीनं कर्तबगारी केलं तर तुम्हाला वाटतं पदर खोचून डोळ्यात तिचं सुख बघावं तिचं यश बघावं ती पण आई आहे परंतु त्या थांबल्या आणि जे म्हणतात ना वृद्ध माणसाने घरी बसा घरी बसा अरे घरी बसवा नाहीठा बैलांना बाजारच दाखवायचं ठरवलंय पवार साहेबांनी हे लक्षात घ्या सगळेजण बरोबर आहे का नाही त्यामुळं काळजी करू नका पवार साहेब पुढची जी इनिंग आहे अतिशय चांगल्या पद्धतीने खेळणार आहेत आणि यावेळेस आदरणीय या पवार साहेब शेतकरी वर्ग मोठा आहे शेतकऱ्याला माहीत असतं कधी आणि केव्हा कुठं पाचर मारायची आणि पवार साहेबांना चांगलं माहिती आहे कुठं पाचर कशी मारायची ती मग कोणी त्यांनी सांगितलं सभेच सा वगैरे त्याच्यात मी पडणार नाही परंतु नीतीमत्नी वागा देश बघतोय राज्य बघतोय गाव बघतोय लोक बघतायत आहेत ज्यांनी काम केलं त्यांना संधी द्या कुणी यावं काही आम्ही बोलल्यावर हो राह देतो काही बोलते काही नाही बोलत जशाच तसं उत्तर देतो आम्ही तुम्ही कुणालाही उभा करणार म्हणे सुप्रिया ताईंच्या विरोधात हा उमेदवार असू द्या आहे दिलं पाहिजे परंतु दीड दिवसातून कोलहसात हुँ असले उमेदवार घेऊ नका काही कामाचे नाही मी पण आयुष्याच्या एकविसा वर्षी जिल्हा परिषद लढवली दुसरी टर्मला ताई माझ्या माझ्या मतदारसंघात आल्या मला निवडून आणलं माझ्यासाठी बोलल्या मी दुसऱ्यांदा जिल्हा परिषद ला उभी होते मलाही कळतं थोडं बहुत कुणालाही दीड दिवसातून कोलवसात करू नका जे काम करते ते करा त्या मोदीच्या हवे जाऊ नका मोदी नाही राम मंदिर का एवढ्या वर्ष आपण रामाला पुजत नव्हतो काय राम, का राम होताच ना अरे राम तुमच्या कामात पाहिजे या भारतीय जनता आहे की मुखमे राम बगल मे छुरी राम राम सांगतायत नका सांगू आम्हाला राम राम आमच्या हृदयात येत आहेत श्रीकृष्ण आमच्या हृदयात येत आहेत आम्हाला सीता कळते परंतु तुमच्यासारखं सीतेला घरातून लावणार आम्ही मालुसकीचे मालुसकी टांगलेली माणसं नाहीयेत हे आजचा भारत आहे त्यामुळं मला तुम्हाला सांगायचं हवा कोणती येऊ द्या हो सुप्रिया ताई खंबीर आहेत मोदी येऊ देत अमित शहा येऊ देत तो तडीपार अमित शाह येऊ द्या त्या तडीपारला बारामती लोकसभाची जनता तडीपार केल्याशिवाय राहणार नाही ही मला खात्री आहे आणि ही निवडणूक तुम्ही हातात घ्या अहो त्यांना सोपं होतं मंत्री झाल्या असत्या निवांत बसले असत्या ही लढाईची तयारी ठेवली त्या लढतायत त्याचा अभिमान बाळगा कुणी तर म्हणलं पवार साहेबांनी राजीनामा दिला आणि लोकांना सांगितलं की जावं आंदोलन करा मीच होते तुम्ही मीच होते ओरडायला तिथे माझ्यासोबत माझे सहकारी होते मेहबूबजी आणि बाकीचे लोक काही सांगितलं नाही उलट साहेबांनी बोलवलं म्हणलं तुम्ही का आंदोलन करताय आता मी खरंच सांगते योग आहे तर बोललंच पाहिजे खरं बोललं पाहिजे अजिबात नाही ताई तर रागवल्या उठा घरी जावा म्हणून तुम्हाला कोणी आगाव शहाणपणा सांगितलं डोंट डू दिस पवार साहेब म्हणले तुम्ही जावा घरी मी ठरवलंय परंतु मला सांगा शाल पांगरलेले आजोबा ज्या माणसानं कष्टाच एवढं रक्त सांडलं पाणी आटवलं तुम्ही खास शाल पांघरून ऐकायला आलात म्हणून तुमचा उल्लेख केलाय कारण तुमच्या डोळ्यांनी पूर्ण हयात पवार साहेबांचं काम बघितलेलं आहे काका बरोबर आहे हात वर करा बघा तिकडं असं विसरू शकत नाही आपण आपली था, था था था, था था अरे आपली संस्कृती आहे शेतात जरी बैल थकला असला तरी त्याला वैरण पाणी करतात हा तर देशाचा लढवया नेते आम्ही जपणार आणि पाठीशी उभं राहणार नाही ही नाही शरद पवार होऊ तरी हर एक वारका पलटवार हा बाहुबली आहे त्या टीव्हीतले बाहुबली तुम्ही बघता अमरेंद्र बाहुबली अजून कोणतं महेंद्र बाहुबली अरे शरद चंद्र बाहुबली आहे दोन हजार चोवीस ला भल्या भल्याला लोशिवाय ना सोडणार नाही ते आदर तुम्हाला सांगते पवार साहेबांच्या मागे उभा राहा सुप्रियाताईंच काम आहे त्यांना एकटं सोडू नका मुलगी काय करते मुलगी काय करते अरे मुलगी सगळं करू शकते जेव्हा इंदिरा गांधी देशाच्या पंतप्रधान झालं तेव्हा नेहरूजी नव्हते त्यांना गुंगी गुडिया म्हटलं गेलं काय येतं काय केलं सतरा वर्ष पंतप्रधान राहिला देशाच्या दुसऱ्या देशात नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती आयर्न लेडी म्हणून ज्यांना गौरवलं गेलं ज्यांनी पाकिस्तानचे दोन भाग करून बांगलादेश सारखा देश उभा केला ती स्त्री स्त्रियांना कोणी कमी समजू नका परत मला ताईचा अभिमान वाटतो तुम्ही सगळे एक कडक खासदार न वन खासदार पण एक बहीण पण चांगली आहे माझ्यासारख्या तरुणीला कुटुंब वत्सल आई कुटुंब वत्सल बहीण म्हणून सुप्रिया नाव ठेवा वाटतं अनेक संध्या आल्या तिकडून किती वार करतात लायकी नाही बचत गट चालवणारी बाई तिकडची प्रदेशाध्यक्ष झाली हो खरच आहे बचत गट चालवणारी बाई तिकडची प्रदेशाध्यक्ष झाली काही बोलते सुप्रिया कधी स्वतःचा प्रतिष्ठा गरिमा खालवू दिलेली नाही कधी त्या गटावर आरोप करत नाही काम मेरा काम बोले माझं काम बोले कसली खानदार पाहिजे हो तुम्हाला सांगा मला तुम्हाला कसली खासदार पाहिजे आज तुमच्या बारामतीचं नाव देशामध्ये आहे लोक पोरगी शिकायला असले ना दोन चार शेतकऱ्यांचे गरीबांचे ऍडमिशन ताईनीच करून दिलेले आहेत अगदी फुकट हॉस्टेल सगळं फुकट तिकडं नाव सांगितलं तिकडं छाती फुकते आणि कसं असतं तुम्हाला सांगते जिथं पिकत तिथं विकत नाही गावच्या बोरीला आंबट असता कौतुकाच कमी तुम्हाला सांगते पवार साहेब काय ते किल्लारीच्या लोकांना विचारा मी अनुभव घेतला हो तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव ला किल्लारीला मुक्कम झाला होता तुमच्यातल्या ज्येष्ठ नागरिकांना माहित आहे तिकडे आम्ही तीस सप्टेंबरला एक कार्यक्रम घेतला तीस वर्ष कंप्लीट होत आहे त्रेपन्न चोपन्न गावं आम्ही महिनाभर फिरलो मी स्वतः होते त्याच्यात इनिशिएटिव्ह घेतला होता मी अहो लोक रडतात अहो म्हणतात ताई तुम्ही का म्हणताय या पवारसाहेब अहो अजून आम्ही जी घोंगडी पांगरतो जी ब्लँकेट पांगरतो ती पवार साहेबांनी दिलेली आहे अजून फाटलेली नाही एवढे उपकार आहेत पवार साहेबांची हातभर मागायला गेलो एवढं मोठं साहेबांनी दिलं हे पवार साहेब आहेत बारामतीच्या लोकांना मला तुम्हाला सांगायचंय हरण कसं असतं माहिती आहे का त्या हरणाला माहित नाही कस्तुरी आपल्या पैसे आहे तसं तुम्हाला माहिती नाही पवार साहेब सुप्रियाताई नावाची कस्तुरी तुमच्यापाशी आहे बघा भरभर भरभर भर, भर, फिरू नका मोदी काय मोदी काय मोदी करतो बघते ना मी उस्माना लातूर जिल्हा सोलापूर शहर माझ्या शेजारचे मतदारसंघ आहेत काय काम आहे हो सोलापूर शहरामध्ये खासदार कुठे लापत्ता झालाय लोक म्हणतात एक रुपयाचा कडी पत्ता सोलापूरचा खासदार बेपत्ता हो काल परवडच गोष्ट मी ऐकली मी सोलापूरला गेलो ते इंडियाच्या प्रोटेस्ट होता खासदारांचं निलंबन मला इन्व्हाइट केलं लो होतं लोकांची घोषणा नवीन मला कळली एक रुपयाचा कडी पत्ता सोलापूरचा खासदार बेपत्ता अरे तुमचा खासदार चोवीस तास इथे याची किंमत केली पाहिजे लक्षात घ्या किंमत कधी कळते पंढरपूर मध्ये विठ्ठल आहे तिथल्या लोकांपेक्षा किंमत आमच्या तेरला बारामतीला नाशिकला पुण्याला सातारला सांगलीला असते आणि कुंभार गोरा कुंभार तेर मध्ये आहे माझ्या गावात आणि विठ्ठल तिथे भेटायला येतात पांडुरंग तसं तुम्हाला सांगते तुम्ही तुमचा पांडुरंग ओळखा आणि पवार साहेबांना ज्या उमेदीने पवार साहेब म्हणतायत ना पत्रकार विचारतात तुमचा आश्वासक चेहरा कोण आपण साधी माणसं माझं पोरग माझा पुतण्या माझा तमका माझा ढमका मला प्राऊड वाटला पवार साहेबांचा आमच्या पक्षाचा आश्वासक चेहरा कोण अँड ओनली वन वन हे शिका हे आहे वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी उलट खरं तर त्यांना हे काम करायलाही लावलं पाहिजे हे आपली जबाबदारी आहे साहेब तुम्ही हटू नका आम्ही तुमच्या पाठीशा आहे हे रथ आम्ही आमच्या खांद्यावर घेतलंय हे कुरुक्षेत्र आम्ही लढून दाखवू परंतु मी तुमच्या सगळ्यांचं कौतुक करेल इथं बसलेले जे पदाधिकारी आहेत स्टेजवरती खाली घरामध्ये ऐकत असतील लहान मुलं एवढे बसलेत हे छोटे त्यांना मतदान नाही पण ते बघा किती कॉन्सन्ट्रेट करून बसलेत ऐकतायत ते सगळे आणि ह्यांना सुद्धा कळतं की पवार साहेब आपले त्यांची मान खाली घालवू नका कळून देशाला शरद पवार काय बारामती काय आहे पवार साहेबांनी कष्टाने त्यांचे वडील आमदार खासदार नव्हते बाजारात जाऊन भाजीपाला विकून देशाचं उत्तुंग नेतृत्व म्हणून आम्ही पवार साहेबांना रिटायर होऊ देत नाही मला मान्य नव्हतं हो एका यशवंतराव चव्हाणच्या सेंट्रलच्या हॉलमध्ये तिने रिटायरमेंट करावी अरे असा बाहुबली आमचा आम्ही रिटायर होऊ देत नाही तो लढलाच पाहिजे आदरणीय पवार साहेब कुरुक्षामध्ये गर्दी असण्यापेक्षा गर्दी लोक कधीही चांगले तिकडे अफजल खानाची होती लाखोंची परंतु छत्रपती शिवरायांचा मावळा निष्ठावंत मावळ्यांसारखा लढला आणि म्हणून हे स्वराज्य उभं आहे आणि हे स्वराज्य फक्त भोसल्यांच जाधवांचं कदमांचं नाही हे स्वराज्य अखरा पगड जातीच साळी माळी कोणी दंगल वंजारी मराठा मुस्लिम लिंगायत असा सगळ्या अखर पगड जातीच हे स्वराज्य आहे आणि ते जर या महाराष्ट्रामध्ये कुणी टिकवलं असेल तर मला एक युती म्हणून वाटतं ते पवार साहेबांनी टिकवलं सत्ता गेली तरी बहात्तर पण मराठवाड्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देणारा पट्ट्या म्हणजे पवार साहेब आहेत हे आम ले ले तुम्ही आम्ही विसरून चालणार नाही हे काय सांगता तो आम्ही केलं केलं काही केलेलं नाही तुम्ही तुम्ही सगळेजण सैराट गँग अली बाबा चाळीस गँग आहे आता अंगात आले ना आता रंगात आले कुठं कुठं कलटी मारून चाललय कुणाच हे सरकार पडणार आहे त्रिदा पिपट गँग आहे कुणाचा कुणाला मेळ नाहीये कुठे गुवाहाटीला चालले कुठे सुरतला चालले अरे काय धंदे लावले तुम्ही गद्दार आहेत म्हणून खुद्दार जनता तुम्हाला लोळा राहणार नाही हे सांगण्यासाठी मी आज इंदापूरला आलेली आहे तुम्ही काय लोकांमध्ये जाऊन सांगता आम्ही विकास करायला पक्षांतर केलं सांगू नका असल्या लबाडाच्या गोष्टी लबाडाचा औदन सांगू नका आणि येणाऱ्या चोवीसला ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली आहे त्यांचा खेळ खंडोबा झाल्याशिवाय राहणार नाही हे मी जबाबदारीने सांगते तुम्हाला कारण जनता तुमच्या सारख्या महिला सुप्रिया ताईंच्या पाठीशी अठरा वर्ष त्यांनी कष्ट केलेलं आहे मी शेतकरी आहे म्हणून तुम्हाला सांगते एखाद शेत नांगरायला खुरपायला तिथं मोगडण करायला तुम्ही वेळ देता अचानक पीक येत नाही फसल कट गई गे आहे ऐसा नाही होता भैया होणे भी नाही जिसका खेत उसकी फसल उसकी कटाई तसं माझं असं मत आहे त्यांनी कष्ट केलंय सुप्रिया ताईने कष्ट केलेलं आहे माझ्यासारख्या मुलीला उभं केलंय जिल्हा परिषदला त्यांचे पाहुणे होते राणा दादा आता तो पण केसा सांगतोय तुम्हाला त्यांची इच्छाच नव्हती मी उभा राव ही सक्षणा नको परंतु ताईंनी खरा माणुसकीचा धर्म त्या दिवशी निभावला आणि माझा मत आहे अकरा फेब्रुवारी दोन हजार सतरा ला त्या माझ्या मतदारसंघात आल्या राणा त्यांचे सिंह पाटील साहेब जे बीजेपीचे आमदार आहेत ताईंचे पाहुणे आहेत परंतु ताईंनी त्यांना ठणकावून सांगितलं की राणा सक्षणा सुद्धा कर्तबगार आहे आपण त्या मुलीला संधी दिली पाहिजे भटक्या समाजातली धनगर समाजाची मुलगी आहे तिच्या गुणवत्तेला असं आपण लाथाडलं नाही पाहिजे त्यांनी मला संधी दिली माझ्यासाठी मतदारसंघात आल्या आणि मी निवडून आले काका दीड ना दोन नाही चांगले पाहुणे दोन हजार मताने मी निवडून आले ताई आल्या माझ्यासाठी मी परवाला जेव्हा अजितदादा आपल्या गटात होते पक्षात होते सॉरी गट त्यांचा आहे पक्ष आपला तेव्हा नागपूरला एक चांगलं वर्कशॉप होत दादा भाषण करायला उठणार होते त्याच्या आधी मी भाषण केलं मी आदरणीय अजितदादा म्हणलं दादा आम्ही का पवार साहेबांचे फॉलोअर आहेत मला जनतेला सांगायचं आहे माझं काय आहे अंगणवाडी सुद्धा नाहीये नाहीये आमची गोष्ट आहे असल्या उग भुंप गप्पा बाष्कळ गप्पा मारण्यात अर्थ नाही माझं काही नाहीये माझ्या वडील आजही शेती करतात माझी आई गृहिणी आहे तरी सुद्धा मी पवार साहेबांना म्हणलं कधी म्हटलं सव्वीस फेब्रुवारी दोन हजार ला साहेब माझ्या मतदारसंघात झेडपीच्या सुप्रिया ताई प्रचार केला आता पाच वर्ष झाली मी चांगले दवाखाने बांधले नॅशनल हेल्थ मिशन मधून माझी इच्छा आहे म्हटलं तुम्ही माझ्या मतदारसंघात द्या सगळे मला म्हणतात की तुझे ना कुठं पवार साहेब येत असतील तुला कोण मानाय लागले आणि कुठं असेल गरज ऐकून पण तुम्हाला मी जबाबदारीने सांगते पवार साहेब एका सेकंदात मला म्हणले सव्वीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला डेट लक्षात आहे माझ्या चव्हाण सेंटरला त्यांच्या केंद्रमध्ये सक्षणा असं म्हणतेस बर डायरी उघडली आणि म्हटले सहा मार्चला येऊ का एवढं प्रेमाने जसं काय मी त्यांची नात आहे रक्ताने रोहित दादा पार दादा आणखीन त्यांच्या नातू सगळे आहेत परंतु कार्यकर्ता म्हणून आम्हाला सुद्धा ते किंमत देतात त्याचा निश्चित मला अभिमान आहे मला वेळ दिली मला म्हणले मी सहा मार्चला येतो आणि नुसते साहेब आले नाहीत सरकार आपलं होतं दोन हजार बावीस ला मार्च मध्ये त्यावेळेस राजेश टोपे साहेब आरोग्य मंत्री होते धनंजय मुंडे सामाजिक न्याय मंत्री होते ते संजय बनसोडे पहिल्याच धक्क्यात आमदार मंत्री झालेले ते सुद्धा मंत्री होते असे सगळे मंत्री संत्री माझ्यासाठी आले पवार साहेबांमुळे आणि माझी सभा झाली मला माझे वडील त्यांना मी अण्णा म्हणते त्यांना मी म्हणलं अण्णा माझे वडील म्हणजे सक्षणा कशाला घेते आपण गरीब माणसं आहेत कुठं पवार साहेब तुला येत असते का ही लोक येऊ देतील का मी म्हणल तुम्ही काळजी करू नका पवार साहेब कमिटमेंटचा माणूस आहेत मला खात्री आहे म्हणलं ते येणारच आणि तुम्हाला सांगते नुसते आले नाही अर्धा डझन मंत्री घेऊन जेडपी सर्कल मध्ये आले त्याचा एक कार्यकर्ता म्हणून मला अभिमान तेव्हा मला राजेशबाई हळूच कानात म्हणले सेशन चालू आहे म्हणले असेंब्लीचं सक्षणा तू भलती सुप्रिया ताईंची लाडकी सुप्रिया ताई म्हणल्या की, की।, की। जावा ती मुलगी कष्ट करते ना तुम्ही सगळे राजेशबाई या तिकडे जावा हे ताई करता त्या दाखवत नाही आताची लिडरशिप कसं माहिती आहे का तुम्हाला सांगते ते आता काय झालंय सगळ्यांना असं वाटायला कालच उगवलं की रांगायला लागलं पळायला लागलं उगवतं नेतृत्व ताई पुढे पुढे करत नाहीत मी किती नेताय पंचवीस गाड्या पुढे पंचवीस गाड्या मागे त्यांना वाय प्लस दर्जा आहे उस्मानाबादला आल्या तर त्यांच्या सेक्युरिटीला साईडच्या सायरन कशाला वाजवता लोकांना कशाला डिस्टर्ब करता बंद कराय सायरन अशी नेता नकोय तुम्हाला नुसते ढोलगं हलग्यान तालग्यान असली लोक पाहिजे तुम्हाला अहो बघत नाहीत ते लोक कशेत माहित का मोदी सारखेच आहेत हाय बाय तिकडे जायन माग नको पाय आता बाय बाय नको आहे बघा नशीब आहे तुमचं तुम्ही ओळखायचं मी सांगणे एवढी मोठी नाहीये परंतु एक युवा म्हणून मी माझं मत व्यक्त केलं मी परखड मत व्यक्त करते मी चाटूगिरी करणारी कार्यकर्ता नाही त्यात चमचमुळे तिचं गळ तसं झालेलं आहे बघा एक पठ्ठे खासदार आहेत त्या गटामध्ये ते खासदार दिल्लीत असतात नागपूरच्या हिवाळी देश हिवाळ्या देशामध्ये नटून तटून त्यात कारपटवर फिरतात तिकडचे प्रांतात मला कार्यकर्ते करते बघा मी मुलगी खासदार आहेत ना दिल्लीमध्ये तर नागपूरवाळी आधीमध्ये रेड कार्ड पेटून न तुमच फिरायला तुम तुम लागले ठीक आहे तुमची मुलगी मंत्री आहे तिनं फिरू द्या तुम्ही का फिरताय काय कळेल ना आम्हाला तुम्ही दिल्लीत गेलं पाहिजे काम केलं पाहिजे तुम्ही एवढे बेस्ट आहात चाळीस वर्ष एवढे लिडर आहात का तुमची मुलगी तुमचा मुलगा तुमचं काय ते तुमचे बाचेन तुमचं कोणते भाऊ हे सगळं राजकारण ते प्रांताध्यक्ष आहे तिकडच्या गटाचे बोलायला आम्हालाही येतं पण आम्ही तातटीन पाहतो ताईंना आवडत नाही म्हणून पवार साहेबांना आवडत नाही म्हणून परंतु तुम्हाला सांगते एवढंच नाही वेळोवेळी पवार साहेब तुमच्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला साथ देतात आता सुद्धा तीस सप्टेंबरला किल्लारीला लोकांनी साहेबांसाठी पावसात उभे राहिले मी माझे मित्र साहेबांची तारीख गेला गेलो एका मिनिटात तारीख तुम्ही म्हणू नका आपल्या पाठीशी कोण आहे कार तिकडं कारखानदार आहे तिकडे गुत्तेदार गुत्ते आहेत इकडं खरा कष्टाळू माणूस आहे याचा आम्हाला अभिमान आहे म्हणून मी एकाच म्हणेन ताईंसाठी ताई तुम्ही घाबरू नका मला खात्री आहे ही जनता सगळं बघणार आहे तुमचं कष्ट बघणार आहे तुम्ही इथं जे काही माणूस आहे अठरा वर्ष ते बघणार आहे असं दीड दिसात कोलव सात कुणी मला खासदार सगळ्याला स्वप्न पडायला मला खासदार घरात बसून हा खासदार असं होत नसतं एकच मरेन खुदी से जीत नाही की जिद हे खुदी कोहरान आहे सुप्रियाताईना सुट होता आठ नऊ वेळा खासदार आहेत महासंसदरत्न खासदार आहेत पुरस्कार प्राप्त करतात आणि मोदी शहा त्यांना घाबरतात म्हणूनच त्यांचं निलंबन करतात परंतु ताई तुम्हाला सूट होत खुदी से जितने की जिद है मुझे ही को हराना है मैं भीड नहीं हूँ इस दुनिया की मेरे अंदर एक जमाना है मेरे अंदर एक जमाना है जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय जय अहिल्या जय भीम